जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा मोठ्या अपडेटविषयी ज्याची वाट अनेक शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून पाहत होते. अखेर या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि याबाबत सरकारला कोर्टाकडून थेट आदेश देण्यात आले आहेत. संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, अनेक शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असूनही अजूनपर्यंत त्यांच्या कर्जाची माफी झालेली नव्हती. अनेक वर्षापासून हे शेतकरी शासनाकडे अपेक्षेने पाहत होते आणि आता अखेर औरंगाबाद खंडपीठाच्या माध्यमातून सरकारला स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत की या थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी सहा आठवड्याच्या आत पूर्ण करावी लागेल. यापूर्वीही असाच एक महत्त्वाचा निर्णय नागपूर खंडपीठाने घेतला होता. अकोला जिल्ह्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी याचिका दाखल केली होती आणि त्या प्रकरणातही कोर्टाने सरकारला आदेश दिले की पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करावी. त्याच पद्धतीने औरंगाबाद खंडपीठानेही सरकारला आदेश दिले आहेत. यामुळे अनेक शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, या प्रकरणात भाऊसाहेब पारखे यांनी शेतकऱ्यांच्या वतीने थेट कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यांनी कोर्टात हे मांडलं की पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्याप झालेली नाही आणि शासनाकडून योग्य ती कारवाई होत नाही. या याचिकेवर सुनावणी झाल्यानंतर कोर्टाने स्पष्टपणे सरकारला आदेश दिले आहेत की पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी केलीच पाहिजे. पण दुर्दैवाने कोर्टाचा आदेश आल्यानंतरही शासनाकडून या आदेशाची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. यानंतर शासनाने आदेशाचे पालन न केल्यामुळे कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी आणखी एक याचिका दाखल करण्यात आली. या दुसऱ्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी आणि न्यायमूर्ती वैशाली जाधव यांच्या खंडपीठाने पुन्हा एकदा सरकारला ठोस आदेश दिले. सहा आठवड्याच्या आत कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यामुळे या प्रकरणाला कायदेशीर गती मिळाली आहे आणि शासनावर दबाव आला आहे की आता विलंब न करता ही प्रक्रिया पूर्ण करावी. मित्रांनो, आता थोडक्यात या कर्जमाफी योजनेचा एक आढावा घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत राज्यातील तब्बल चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली होती. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दीड लाख रुपयापर्यंत कर्जमाफीची मंजुरी देण्यात आली होती. पण या मोठ्या मोहिमेमध्ये सहा लाख अठ्ठावन्न हजाराहून अधिक शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले. या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मंजुरी दिली होती. सरकारकडून सांगण्यात आलं होतं की या प्रक्रियेसाठी सुमारे सहा हजार कोटी रुपयांची तरतूद आवश्यक आहे आणि त्याबाबत अधिकृत घोषणाही करण्यात आली होती. तरीही दोन हजार बावीस नंतर तीन वर्ष उलटूनही या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नव्हती. म्हणजे शासनाच्या तिजोरीत निधी उपलब्ध असूनही प्रत्यक्ष अंमलबजावणीत विलंब झाला. मित्रांनो, आता कोर्टाच्या ताज्या आदेशामुळे पुन्हा एकदा प्रतीक्षेत असलेल्या सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे निर्देश सरकारला देण्यात आले आहेत. या संपूर्ण प्रक्रियेसाठी अंदाजे पाच हजार आठशे ते सहा हजार कोटी रुपयांचा निधी आवश्यक आहे आणि यावेळी कोर्टाने सरकारला स्पष्टपणे सांगितलं आहे की ही प्रक्रिया कोणताही विलंब न करता सहा आठवड्याच्या आत पूर्ण करावी लागेल. म्हणजेच कोर्टाने एक ठराविक वेळ मर्यादा दिली आहे आणि शासनाला या आदेशाची अंमलबजावणी करणे आता बंधनकारक ठरणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला आठवतंय का, दोन हजार बावीसमध्ये सरकारने कर्जमाफीची प्रक्रिया सुरू केली होती, पण त्यावेळी एक मोठी अडचण निर्माण झाली होती. थकबाकीदार शेतकऱ्यांचा संपूर्ण डेटा रिकव्हर करण्यात तांत्रिक समस्या आल्या. काही शेतकऱ्यांची माहिती सिस्टममधून मिटली गेली आणि त्या कारणामुळे संपूर्ण प्रक्रिया थांबावी लागली. त्यावेळी शेतकऱ्यांची अपेक्षा मोठी होती, पण योजना बरगळल्यामुळे अनेकांना निराश व्हावं लागलं. पण आता कोर्टाच्या आदेशामुळे पुन्हा एकदा त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आशा उंचावल्या आहेत. कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं आहे की ही प्रक्रिया पुढे ढकलली जाणार नाही. त्यामुळे यावेळी ही योजना प्रत्यक्षात उतरण्याची शक्यता खूप वाढली आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. कोर्टाने थेट सरकारला आदेश दिले आहेत आणि निश्चित कालमर्यादाही ठरवली आहे. या संदर्भातील प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल शेती आणि सरकारी योजना सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच आणखी एका महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.